उमेदवारी कशी जाहीर करेन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी आणि इंडिया कडे मी बारामती लोकसभा मतदारसंघातून तिकीट मागितलेलं आहे माझी विनंती त्यांना राहील की माझं पार्लमेंटचं मधलं काम आणि माझं विकास कामं जी मतदारसंघात झालेली आहेत ते सगळं बघून मला पुन्हा एकदा ह्या भागात संधी द्यावी अशी मी विनंती महाविकास आघाडी आणि इंडिया के अलायन्सला केलेली आहे आणि मायबाप जनतेनेही मला संधी द्यावी एवढंच त्याच्या मागचा उद्देश आहे आणि यावेळीच माझं चिन्ह हे बदललेलं आहे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह माझं आहे त्याच्यामुळे ते, ते चिन्ह सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी तो व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेला आहे काल आपण पवार साहेबांचं नाव आपण खर्च केली होती सरकार दखल घेऊन चौथा त्या पवारसाहेबांचं नाव या पत्रिकेमध्ये टाकले आहे बरोबर आहे ना प्रोटोकॉल प्रमाणे टाकलं असेल मी नाही पत्रिका पाहिलेली पण जर प्रोटोकॉल प्रमाणे टाकले तर ते योग्यच आहे असेल ना मुख्यमंत्र्यांना पवार साहेबांनी परंतु मुख्यमंत्र्यांना नाही नाही ना, माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि डी सी एम वन या दोघांचीही पत्र मी मीडियामध्येच पाहिली आणि त्याच्यात त्यांनी खूप सन्मानाप्रमाणे त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि साहजिक आहे ते दोघही व्यस्त कार्यक्रमात असतात त्याच्यामुळे त्या दोघांनी फार प्रेमाने पत्र लिहून त्यांनी सांगितलं की ता जरूर त्यांना जेवायला यायला आवडलं असतं पण वेळेच अडचण असल्यामुळे ते पुन्हा कधीतरी येतील असं दोघं सा त्याच्या पत्रामध्ये ते तुम्हीच पाहिलेलं मी तुमच्या चॅनलवर पाहिलंय त्याच्यामुळे मला काही म्हणजे त्याच्यात काही गैर वाटत नाही त्यांनी हे जे आदराने उत्तर दिलं त्याबद्दल मी डी सी एम वन आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानतो वंचित भाजपची बी टीम होत असल्याचा आरोप देताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की मला अधिकृत बायको असेल तर ठेवलेली होऊ मला ज्यांच्याशी युती करायची असेल तरच उघडपणे हा विद्यापीठातून येईल असा कायदा केल्यास संघ भाजप सोबत जायला मी तयार आहे असं प्रकाश आंबेडकर मी ऐकलेलंच नाही त्याच्यामुळे मी काय विचार बोलू शकत विधानसभेमध्ये तो ने आज महाराष्ट्रात जी गलिच्छ घटना झाली त्याचा मी जाहीर निषेध करतो सत्तेत असलेला कॅबिनेट रँकचे मंत्री आणि सत्तेतला आमदार पहिल्यांदा रस्त्यावर गोळीबार करतात नंतर पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतात आणि थेट ज्याला लोक म्हणजे असेंब्ली विधान भवन म्हणजे लोकशाहीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जर आता मारामाऱ्या होत असतील तर याला काय म्हणायचं गुंडाराज अबकी बार गोलीबार सरकार काय चाललंय काय ती पवित्र वास्तू आहे ते काय नुसतं असेंब्लीचे विधान भवन नाही आहे लोकशाहीचं मंदिर आहे त्या लोकशाहीच्या मंदिरात जर आज बसलेले आमदार आणि मंत्री मारामाऱ्या करत असतील तर मला असं वाटतं केंद्र सरकारनी या सरकारला बरखास्त केलं पाहिजे आणि प्रेसिडेंट रूड लावा आणि इलेक्शन घ्या काही भयानक आहे हे गलिच्छ राजकारण झालंय याच्यासाठी नाही आलं मी राजकारणात आम्ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी चा सेवा करण्यासाठी राजकारणात आलोय आणि आधी मग राऊत साहेब म्हणतात तेच खरं होतं ना गँगवॉर चालला होता कॅबिनेट मध्ये आता तो गँगवॉर विधान भवन मध्ये यायला लागला उद्या रस्त्यातून तुमच्या माझ्या घरात घुसून हे मारामाऱ्या करतील ही कुठली पद्धत हा छत्रपतींचा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा सुसंस्कृत कैलासाची यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि त्या पवित्र वास्तूमध्ये मारामाऱ्या करतायत लाज वाटली पाहिजे यांना बारामतीमध्ये सांस्कृतिक महोत्सव होतोय कधी मग म्हणजे हाताच्या बोटावरती एवढे लोक आहेत कारण की प्रत्येक शंभर कार्यक्रमाला येतात राज्य सरकारचा कार्यक्रम कुठेतरी फसला गेला असं वाटतं मला नाही याची माहिती म्हणजे मला आमंत्रणच नाही त्याच्यामुळे कुठे चाललाय कार्यक्रम मला माहिती दुसरी गोष्ट उद्या बस स्टँड चे उद्घाटन होते पोलीस स्टँड पोलीस स्टेशन चे उद्घाटन होते पोलीस वसाहतीच उद्घाटन होते या कार्यक्रमाचा आपल्याला आमंत्रण आले तर आपण तिथे जाणार आहात का कारण तुम्ही नवरोजगार मेळाव्यात जाणार आहात नाही नाही नमो रोजगार मेळा मेळाव्यामध्ये केंद्र सरकारकडून मला आमंत्रण आलेलं आहे अर्थातच मी लोकप्रतिनिधी आहे म्हणून मी जाणारच आहे पण महाराष्ट्र सरकारचं जे कार्यक्रम आहे त्याचं मला अजून तरी आतापर्यंत या क्षणापर्यंत तरी आमंत्रण आलेलं नाही आणि साधारणपणे प्रोटोकॉलचं जे दोन हजार पंधरा सालचं पत्र साल, आहे त्या पत्राप्रमाणे महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार कुणाचाही कार्यक्रम असाल आणि त्याच्यात सरकारी निधी जर असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधी विधानसभा असू दे किंवा राज्यसभा असू दे किंवा विधान परिषद असू दे किंवा विधानसभा असू दे या सगळ्यांना बोलवलं जातं असा प्रोटोकॉल दोन हजार पंधरा सालचा पान दोन याच्यावर आहे त्याच्यामुळे जर सरकारला प्रोटोकॉल पाळायचा असेल नियम कायद्याप्रमाणे जर सरकार चालत असेल हा मंत्र